श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बारा एप्रिल, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा आणि त्याचबरोबर हनुमान जयंती. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमा तिथीला चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. हनुमानाचा जन्म पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी झाला होता. त्यामुळे प्रत्येक मंदिरांमध्ये आपल्याला हनुमानाची पूजा ही सकाळीच करण्याची दिसून येते. तर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अतिशय प्रभावी असा हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे काही सर्व दुःख, संकटे, दारिद्र्य, दोष, अडचणी आहेत तर ते संपवण्यासाठी, आपल्या घराची, कुटुंबाची, पतीची, मुलांची प्रगती होण्यासाठी या झाडाचं एक पान आपल्याला घरामध्ये घेऊन यायचं आहे. यामुळे काय होईल तर शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, कठीण इच्छा ताबडतोब पूर्ण होईल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायाने लक्ष्मीबळ म्हणजेच आपल्याकडे सुख, समृद्धी, शांती, आयु आरोग्य याची बरकत होईल. तर असा हा प्रभावी उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मात चैत्र महिन्यातील प्रत्येक दिवसाचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की चैत्र महिन्यात जे लोक खऱ्या मनाने देवी लक्ष्मीची, भगवान विष्णूंची उपासना करतात त्यांच्या अनेक समस्यांपासून त्यांची मुक्तता होते. चैत्र महिन्यात येणारा पौर्णिमा हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि चंद्रदेव यांची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर हनुमंतराय यांची देखील पूजा केली जाते. तर उद्या जो आहे तर तो पौर्णिमा तिथीचा प्रारंभ हा पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी होणार आहे आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती ही तेरा एप्रिलला पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे. तर अशा स्थितीत उद्या स्थितीनुसार आपल्याला पौर्णिमा तिथी ही उद्या साजरी करायची आहे. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेला ज्याचं त्याचं एक वेगळं महत्त्व असतं, पण पौर्णिमा तिथी ही धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित असल्यामुळे या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी काही प्रभावी असे उपाय केले जातात. त्याचबरोबर कुंडलीतील चंद्रग्रह हा जर कमकुवत असेल तर तो मजबूत करण्यासाठी या दिवशी चंद्राची देखील पूजा केली जाते. पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकून याचं अर्घ चंद्रदेवाला अर्पण केल्यामुळे ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करत करत तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्रग्रह हा मजबूत होतो आणि जीवनामध्ये शीतलता आपल्याला प्रदान होत असते.
तर आता आपल्याला हा उपाय जो आहे तर तो कसा करायचा आहे बघा. हा उपाय कशासाठी करायचा आहे, आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरीही आपल्याला त्या कष्टाचं मेहनतीचं फळ मिळत नाहीये. घरामध्ये पैसा जो आहे तर तो टिकत नाही, सतत कुठे ना कुठे तो खर्च होऊन जात असेल, जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या अडचणी तुम्हाला येत असेल, त्यासाठीच तुम्हाला हा जो अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बघा, घरामध्ये एकोपा नसेल, सतत भांडण कटकट वादविवाद होत असेल, तुमच्या मनामध्ये जर काही इच्छा असतील त्या तुमच्या इच्छा धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, लोक नोकरी प्राप्ती, कर्जमुक्ती संबंधित असेल, तुमच्या त्या इच्छा पूर्ण होत नसेल, एखादी तुमची शारीरिक मानसिक एखादी चांगली इच्छा असेल तर ज्योतिषशास्त्रामध्ये हे काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. हे उपाय केल्यामुळे अनेक प्रकारच्या समस्या आपल्या दूर होत असतात. पण पौर्णिमेच्या दिवशी काही नियमांचं पालन देखील आपल्याला करायचं असतं. या दिवशी चुकूनही घरामध्ये मांस, मच्छी, अंडी याचं सेवन करू नये किंवा घराच्या बाहेर सुद्धा. त्याचबरोबर कोणाचा अपमान करू नये, प्राणीमात्राची सेवा करावी, दान केला करण्याचा प्रयत्न करावा, दान केलेले पदार्थ आपण स्वतः कधीच ग्रहण करू नये. त्याचबरोबर या दिवशी अन्नदान, वस्त्रदान, निवारादान, पैशांचे दान, तुम्हाला यथाशक्ती जे दान शक्य असेल ते दान करावं. पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं जर शक्य असेल तर ते करावं, नसेल शक्य तर आपल्याच घराच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून तुम्ही आंघोळ करावी. या सर्व गोष्टी, या सर्व नियमांचं आपल्याला पालन करायचं असतं. आणि त्याचबरोबर हे ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रात जे उपाय सांगितले जातात ते देखील करावे. आता बघा, पृथ्वी तलावरती ज्या वेळेस हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमा एकत्र असते त्या दिवशी लक्ष्मी तत्व, विष्णू तत्व आणि त्याचबरोबर हनुमान तत्व हे एकत्र असतात आणि रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने सकारात्मक ऊर्जा ह्या कार्यरत असतात. त्यामुळे त्या तत्वांचा फायदा आपल्याला व्हावा, आपल्या जीवनामध्ये सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा संचारावी, प्रत्येक कामात यश मिळावं, जीवनातील अडचणी अडथळे दूर व्हावे, त्यासाठीच आपल्याला हे प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते करायचे आहे. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम स्वच्छ तुम्हाला आंघोळ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपली रोजची जी घरातील देवांची पूजा असते तर ती करून घ्यायची आहे, हनुमानाचं पूजन करून घ्यायचं आहे आणि सकाळीच तुम्हाला अकरा वाजायच्या अगोदर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्या झाडाझुडपांमध्ये अनेक प्रकारच्या दैवी शक्ती असतात. आपल्या हिंदू धर्मात आपण बघा उंबर असेल, पिंपळ असेल, वड असेल, आवळा असेल, अशा अनेक प्रकारच्या झाडांची पूजा करत असतो. बेलाच्या झाडाची आपण पूजा करत असतो. का? कारण त्यामध्ये आपली अशी धार्मिक मान्यता आहे की परमेश्वर साक्षात निवास करत असतात. त्यामुळेच आपल्याला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. तर कोणतं झाड आहे ते?
तर सर्वांनाच माहीत आहे की शनिवार उद्या आहे, त्याचबरोबर पौर्णिमा आहे आणि त्याचबरोबर हनुमान जयंती. तर उद्या पिंपळाच्या झाडाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. पिंपळाच्या झाडाच्या पानांची माळ सुद्धा आपण हनुमंतरायांना अर्पण करत असतो आणि त्याचबरोबर पिंपळाच्या झाडावरती पौ पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू स्थायी स्वरूपात तिथे निवास करत असतात. पिंपळाच्या झाडाची शनिवारी पूजा केल्यामुळे पैशांच्या ज्या काही आपल्या अडचणी आहे तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. हा उपाय घरातील स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर बघा, सर्वात प्रथम तुम्हाला घरून जात असताना एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं गंगाजल असेल तर टाकायचं आहे. थोडेसे तुम्हाला काळे तीळ आणि साखर टाकायचे आहे. एक मोहरीच्या तेलाचा किंवा चमेलीच्या तेलाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला झाडाजवळ जायचं आहे. तिथे सर्वात प्रथम हा दिवा अर्पण करायचा आहे. दिव्याच्या खाली तांदूळ किंवा अक्षदा ठेवायच्या आहे आणि नंतर तुम्हाला दिव्याला म्हणजेच त्या झाडाला जे पाणी आपण आणलेलं आहे तर ते अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत त्यानंतर तुम्हाला त्या झाडाच्या सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि भगवान विष्णूंचं, माता लक्ष्मीचं, हनुमंतरायाचं स्मरण करायचं आहे. त्या झाडाखाली बसून तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे आणि त्याच झाडाखाली जर एखादं पान गळालेलं असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. नसेल पान खाली पडलेलं तर झाडाचं एक पान तोडायचं आहे, क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि ते पान तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. पान ते व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून ते आपल्याला आपल्या जवळ ठेवायचं आहे. पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये पान तुम्हाला ते ठेवायचं आहे आणि असा पान ठेवत असताना आपल्या मनामध्ये भाव ठेवायचा आहे की या उपायाने माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, माझ्या पैशांच्या अडचणी संपलेल्या आहे, घरामध्ये सुख शांती समृद्धी आलेली आहे. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तुमची एखादी इच्छा असेल तर ती इच्छासुद्धा तुम्ही त्या झाडाखाली तिथे व्यक्त करू शकता. हे पान आपल्याला एखाद्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता, तुमच्या व्यापाराच्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकता, पर्समध्ये ठेवू शकता, चालेल, काहीच अडचण नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. करून बघा, खूप छान याचा तुम्हाला फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.